रामकृष्ण हरी. निसर्गापुढे कुणाचंही काही चालत नाही. बघा, रात्रीतून हा सर्व पावसाने कहर केलेला आहे आणि अशा प्रकारचं माका हे पूर्णतः जलमय झालं म्हटलं तरी चालेल, असं प्रत्येक या ठिकाणी भागाची परिस्थिती आहे. अगदी सर्व पिकं या ठिकाणी जलमय झालेले आहेत आणि हीच परिस्थिती सर्व ठिकाणी आहे. परंतु निसर्गाला काही आपल्याला थोपवता येत नाही. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. स्मशानभूमी, स्मशानभूमी पूर्ण पाण्यामध्ये आहे. सगळीकडे पाणीच पाणी. अशा प्रकारचं हे यंदा अतिशय निसर्गाने पाण्याने कहर केलेला आहे आणि अतिक्रमण केलेलं असल्या कारणानं हा सर्व आपल्याला माका या ठिकाणची परिस्थिती सर्व जलमय झालंय माक आणि सर्व रस्ता बंद आहे आणि ह्या डांबरीवरून ही अशी परिस्थिती चालू आहे.
तात्यासाहेब बनसोडे, तात्यासाहेब बनसोडे
याला कारण आपणच आहोत, कारण सर्व नद्या ओढे आपण बंद केलेले आहेत आणि त्याच्यामुळं आज आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागत आहे.
सामोरं जावं.
अशा प्रकारचं निसर्गाला आपण आव्हान देऊ. रामकृष्ण हरी. आणि ही अशी परिस्थिती आहे. नगर शेवगाव रोड आणि मिरीमार्गे माका या ठिकाणी हे सर दाखवले की हे सर्व अशी परिस्थिती आहे.
पलीकडे ते आमचं घर दाखव ना.
आता या ठिकाणी नदी कमीत कमी 20 फूट खोल आहे, परंतु हे सगळं पात्र भरून या ठिकाणी पूर्ण रोड बंद आहे.
घर दाखव पलीकडे.
आज दिवसभर गाड्या बंद राहतील, म्हणून मिरी मार्गे शेवगाव जाणाऱ्या लोकांनी कोणीही या ठिकाणी येऊ नये. अशा प्रकारचा हा अतिशय निसर्गाचा कोप म्हणावा आणि याला कारणही सर्व आपणच आहोत, कारण आपण या ठिकाणी झाडं, ओढे, नाले, नद्या हे सर्व आपण त्यांचं स्वरूप बदललं आहे, त्यांचं अस्तित्वच आपण नाहीसं केलं आहे. या कारणामुळे आज आपल्याला ही सर्व परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे.
ही सगळी धरून ठेवली, ही सगळी त्यांनी
रामकृष्ण हरी. आज या जे निसर्गाचा कोप आपल्यावरती चाललेला आहे, माका या ठिकाणी सानप महाराज ही माहिती देत आहेत. आज रात्रीपासून पाऊस चालू आहे आणि पूर्ण माका संपर्कातून तुटलेला आहे. नगर आणि शेवगाव रोड या रोडवरती आज माका या ठिकाणी आम्ही उभे आहोत. हे जे नदीचं पाणी आपल्याला दिसत आहे हे साधारणतः 20 फूट खोल आहे आणि या असणाऱ्या पाण्याचा ओघ अतिशय तीव्र असल्यामुळे कुणीही याच्यामध्ये गाडी घालण्याचा प्रयत्न करू नये आणि नगर आणि शेवगाव रोडने कुणीही आजचा प्रवास ज्याला करायचा असेल त्याने आज येऊ नये. आणि या सर्व असणाऱ्या या निसर्गाच्या कोपालाही मनुष्यच कारणीभूत आहे, कारण प्रत्येकाने आपल्या असणाऱ्या शेतामधील ओढा, नाले, नद्या या सर्व या ठिकाणी आपण बुजवलेल्या आहेत आणि त्याचाच कोप म्हणून आज आपल्याला हे सर्व पाणी इतर पांगलेलं दिसत आहे. म्हणून निसर्गाला कोणीही आव्हान करू नये आणि निसर्गाचं नेहमी आपण अवलोकन करावं, त्यातली पूजा करावी, अशा प्रकारचं सानप महाराज आपला सर्वांना आव्हान करत आहेत. आणि हे सर्व आज जनता
घरीच राहा, सुरक्षित राहा, घरीच राहा, सुरक्षित राहा.
आणि प्रत्येकाने या असणाऱ्या 2 ते 3 दिवसाचा प्रवास टाळावा आणि आपल्या आपल्या घरी राहून सुरक्षित.